हम्म.
आणि त्या संघटनेमध्ये कमिटेड लोक आहेत.
हम्म.
आणि मला आठवते, एक दिवशी मी नागालँडला होतो.
हम्म.
नागालँडला परत येताना विमानतळावर एक गृहस्थ उभे होते. मला असं वाटलं ह्याला पाहिले कुठतरी, पाहिले कुठतरी.
हम्म.
मी नाव सांगत नाही. नंतर मी त्यांना बोलवलं. नंतर माझ्या लक्षात आलं, हा माझ्या वर्गात होता, आम्ही आम्ही एकत्र शिकलो.
हम्म. अच्छा.
तर मी त्याला विचारलं, काय नारायण, इथं तू कसं काय? त्यांनी मी इथे गेले वीस वर्ष. म्हणजे काय करतो?
हम्म.
म्हणजे मला संघाने इथं काम करायला सांगितलं वीस वर्ष.
अच्छा.
म्हणजे तू कॉलेज सोडलं त्यानंतर इथंच आहे? म्हणजे हो. मग तुझं घरदार कोण चालतं? नाही, म्हणजे संघाच्या वतीने काय दोनशे रुपये मिळतात, ते तिकडे जातात. माझी इथली व्यवस्था बाकीचे संघाचे लोक करतात. लक्षात घ्या, वीस वर्ष नागालँडसारख्या ठिकाणी काय जी विचारधारा मला पसंत नसेल पण त्यांना पसंत असेल, तर त्याच्यासाठी एवढा सॅक्रिफाईस आणि कमिटमेंट द्यायची तयारी असलेला संच हा आज इकडे दिसतो. ही त्यांची जमेची बाजू आहे.
म्हणजे आपण म्हणताय की आज भाजपा बीजेपीची ताकद जी आहे ती संघ आहे की नरेंद्र मोदींचा चेहरा? मी परत नरेंद्र मोदींचा विचारतोय कारण की लोकांना वाटतं की लोक नरेंद्र मोदींना वोट देतात आहे, बीजेपीला नाही.
असं नाही, असं हे काही खरं नाही सगळं. बी जे पीची संघटनात्मक जी शक्ती आहे ती दुर्लक्ष करून चालणार नाही.
वर्षोनुवर्ष त्यांनी जी संघटनात्मक शक्ती निर्माण.
त्यांनी उभी केली आहे.
हम्म.
मोदी हा एक फॅक्टर आहे, तो दुर्लक्ष करून चालणार नाही.
हम्म.
पण निवड तोच फॅक्टर हे खरं नव्हे. हा सबंध संच, बांधिलकी असलेला कमिटेड वर्ग, हे सगळे त्याच्यामध्ये आहेत.
हम्म.